भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सविनय कायदेभंग आंदोलन अंतर्गत 25 सप्टेंबर 1930 रोजी चिरनेर येथे जंगल सत्याग्रह करण्यात आला होता. या सत्याग्रहातील आंदोलनकर्त्यांवर जुलमी ब्रिटिश पोलिसांनी निर्दयीपणे बेछूट गोळीबार केला. या गोळीबारात 8 आंदोलनकर्ते धारातीर्थी पडले. या हुतात्म्यांना मानवंदना देण्यासाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 25 सप्टेंबर रोज स्मृती दिन कार्यक्रम मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या कार्यक्रमाचे औचित्य साधून हुतात्म्यांच्या वारसांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांच्या स्मृतिदिन कार्यक्रमांसाठी हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी निमंत्रण देऊनही राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले उपस्थित राहत नसतील तर ही शोकांतिका असल्याच्या भावना व्यक्त केल्या जात आहेत.
25 सप्टेंबर 1930 जंगल सत्याग्रह झाला आणि त्या जंगल सत्याग्रहामध्ये बलिदान ज्या लोकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांचं आज या ठिकाणी आपण बघता, आपण या ठिकाणी आज त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी कार्यक्रम होतो. परंतु सातत्याने जर बघितलं की ह्याच दिवशी 25 सप्टेंबर दिवशीच फक्त आठवतं की ह्या ठिकाणी चिरनेर हा आपला हुतात्म्यांचा गाव म्हणून, हा तालुका म्हणून घोषित करावा किंवा त्याला एक प्रसिद्ध या ठिकाणी प्रसिद्ध म्हणून आपल्याला या ठिकाणी त्यांच्यासाठी हा गाव या आपल्या कुठेतरी देशाच्या नकाशावर, राज्याच्या नकाशावर यावा अशी अनेक जणांची इच्छा असतो. परंतु हे फक्त ह्याच दिवशी होतो. त्याच्यामुळं एक प्रश्न पडला आहे की या राज्याचे आपल्या रायगडचे पालकमंत्री असतील किंवा मंत्री असतील, कॅबिनेट मंत्री असतील, आपल्या हाकेच्या अंतरावर आता अटल सेतू आहे आणि 20 ते 25 मिनिटांमध्ये मंत्रालयातून माणूस या ठिकाणी चिरनेरपर्यंत पोहोचू शकतोय. परंतु दुर्दैव म्हणावं लागेल की या ठिकाणी सर्व मंत्रिमंडळ असेल, नेते असतील, या ठिकाणी पाठ फिरवत आहेत. हे आमचं एक शोक आहे. पण यापुढं असं होऊ नये आणि ह्या चिरनेर जंगल सत्याग्रहाला एक चांगला दर्जा मिळावा अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो.
सर्वप्रथम चिरनेरच्या जंगल सत्याग्रहातील सर्व हुतात्म्यांना आणि स्वातंत्र्य लढ्यातील हुतात्म्यांना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि किसान सभेच्या वतीने मी अभिवादन करतो. आज अशी परिस्थिती आहे की आम्ही स्वातंत्र्य लढा कशा स्वरूपाने जिंकला याच्याबद्दलचा विसर हळूहळू पडत चाललेला आहे. परंतु लोकप्रतिनिधी या नात्याने आणि या महाराष्ट्र राज्याचे मंत्री या नात्याने जर आम्हाला एखादं मंत्रिपद या जिल्ह्याला मिळालेलं असेल तर संबंधित मंत्र्यांनी या ठिकाणी उपस्थित राहणं आणि हुतात्म्यांना अभिवादन करणं क्रमप्राप्त ठरतं. कारण जी स्वातंत्र्य लढ्याची चळवळ झाली ती 1857च्या बंडापासून ते 1947पर्यंत जनता लढत राहिली आणि देशाला स्वातंत्र्य मिळालं. आज सुख, शांती, समृद्धीचं सगळ्या गोष्टींची चर्चा होते. 21व्या शतकाकडे आपण वाटचाल करत असतो.
आज आपण हाकेच्या अंतरावरती मुंबई आहे आणि त्यामुळे या ठिकाणी मंत्री महोदयांना पोहोचणं शक्य होतं. अर्थात दुसरी एक घटना आहे की गेली 4 दिवस सातत्याने जे अतिवृष्टी होते आणि मराठवाडा आणि विदर्भामध्ये जे काही संकट कोसळलेलं आहे शेतकऱ्यांचं, ते दूर करण्यासाठी जर ते गेले असतील तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. परंतु जर त्या कामात ते व्यस्त नसतील तर त्यांनी चिरनेरच्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी येणं क्रमप्राप्त होतं. कारण येथील उरणची जनता ही या अक्कादेवीच्या डोंगरावरती येऊन या ठिकाणी सत्याग्रह केला होता की ज्या सत्याग्रहामध्ये कोणत्याही स्वरूपाचा हत्यार त्यांच्याकडे नव्हतं, मात्र त्यांनी या ठिकाणी बलिदान दिलं. दुर्दैवाने शेतकऱ्यांसोबत इथला बहुजन समाज होता, 12 बलुतेदार होता, तो त्या लढ्यामध्ये होता आणि त्याशिवाय या ठिकाणी एका तहसीलदाराला देखील ब्रिटिशांनी मारलं होतं. आणि अशा संकट प्रसंगामध्ये जर आपण त्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी येणार नसू तर ह्या देशाचं जे स्वातंत्र्य आहे ते नेमकं कशासाठी मिळालं हा संशोधनाचा विषय ठरतो.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.